प्रश्न पहिला, रावणाच्या पत्नीचे नाव काय होते? A Savitri, B Gandhari, C Devaki, D Mandodari. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मंदोदरी. पुढील प्रश्न, संत ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? A Pandharpur, B Apegaon, C Alandi, D Paithan. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आपेगाव. पुढील प्रश्न, चंद्रदेवांनी शापापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणत्या देवाची तपश्चर्या केली होती? A Shiv, B Ganpati, C Lakshmi, D Narayan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शिव. पुढील प्रश्न, गौतम बुद्ध यांचा जन्म कोणत्या देशात झाला होता? ए रूस, B Bharat, C America, D Nepal. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नेपाळ. पुढील प्रश्न, लाल रंगाची भेंडी कोणत्या राज्यात बघायला मिळते? A Rajasthan, B Bihar, C Assam, D Uttar Pradesh. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजस्थान. पुढील प्रश्न, सापाच्या तोंडात किती विषारी दात असतात? ए 5, बी 4, सी 2, डी 8. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2. पुढील प्रश्न, संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंग गाथा कोणत्या नदीत सोडून दिल्या होत्या? A Ganga, B Narmada, C Godavari, D Indrayani. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इंद्रायणी. पुढील प्रश्न, कोणत्या पिकाचे उत्पादन सर्वात जास्त होते? ए टोमॅटो, बी गहू, सी कापूस, डी सोयाबीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए टोमॅटो. पुढील प्रश्न, कोणत्या देशात सर्वात कमी पाऊस पडतो? A Bharat, B Chile, C Sri Lanka, D America. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चिली. पुढील प्रश्न, कोणत्या देशात सर्वात जास्त इंग्रजी बोलली जाते? ए रूस, बी भारत, सी अमेरिका, डी पाकिस्तान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. पुढील प्रश्न, काय पिल्याने उंची पटकन वाढते? ए गोमूत्र, बी नारळ पाणी, सी पालक ज्यूस, डी दूध. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नारळ पाणी. पुढील प्रश्न, कोणत्या देशात जांभळ्या रंगाचे सफरचंद आढळतात? ए चीन, बी भारत, सी तिब्बत, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तिब्बत. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठी शाळा कोठे आहे? ए चीन, बी जपान, सी अमेरिका, डी भारत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत. पुढील प्रश्न, बदाम खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए ब्लड प्रेशर, बी दमा, सी सांधेदुखी, डी कंबरदुखी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ब्लड प्रेशर. पुढील प्रश्न, फळे पिकवण्यासाठी कशाचा वापर करतात? A ethane, B carbon, C nitrogen, D ethylene. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इथिलीन. पुढील प्रश्न, काळ्या रंगाचे बटाटा कोणत्या देशात आढळतो? A Japan, B Pakistan, C America, D चीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. पुढील प्रश्न, रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय होते? A Torna, B Rairi, C Panhala, D Shivneri. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रायरी. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? A Narmada, B Godavari, C Ganga, D Brahmaputra.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गंगा. पुढील प्रश्न, कर्नाटक राज्यात सर्वात जास्त कोणते प्राणी आहेत? ए वाघ, बी मोर, सी सिंह, डी हत्ती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हत्ती. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहेत? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Goa, D Kerala. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, बटाट्याच्या झाडाची पाने खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए मधुमेह, बी मळमळ, सी कॅन्सर, डी शुगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मळमळ. पुढील प्रश्न, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग व ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग कोणत्या नदीच्या काठावर आहे? A Ganga, B Narmada, C Yamuna, D Koyna. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नर्मदा. पुढील प्रश्न, संत तुकाराम महाराजांच्या लहान्या भावाचे नाव काय होते? A Kanhoba, B Vitthal, C Savji, D Dnyaneshwar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कान्होबा. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळ आहे? A Punjab, B Maharashtra, C Delhi, D Gujarat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गुजरात. पुढील प्रश्न, कुत्रा चावल्यावर कोणता आजार होतो? A dengue, B rabies, C cancer, D malaria. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.